नमस्कार मंडळी, आषाढ महिना सुरू झाला की प्रत्येक घरातून सुवास दुरवळत असतो तो खमंग अशा कापण्यांचा. चला तर मग आज मी बनवणार आहे खमंग आणि खुसखुशीत अशा गव्हाच्या पिठाच्या कापण्या. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. कापण्या बनवण्यासाठी अडीच वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, अर्धी वाटी बेसन पीठ घ्यायचं, एक वाटी गूळ, पाऊण वाटी पाणी घेतलेलं आहे, दोन चमचे तेल घ्यायचं, ठेचलेली बडीशेप आहे, वेलची पूड, खसखस आणि थोडंसं मीठ. सर्वात अगोदर एका भांड्यामध्ये गूळ किसून घेतलेला आहे, तो यामध्ये ओतायचा. त्यामध्ये पाऊण वाटी पाणी ओतायचं. एक वाटी गूळ असेल तर पाऊण वाटी पाणी ओतायचं. गूळ फक्त पूर्ण विरघळून घ्यायचा आहे, पाक वगैरे त्याचा करायचा नाही. पाण्यामध्ये पूर्ण गूळ विरघळला पाहिजे, तेवढंच पाणी फक्त गरम करायचं. पहा, गूळ छान विरघळलेला आहे, गुळाचं पाणी आता तयार आहे. आता दुसऱ्या बाजूला एका भांड्यामध्ये गव्हाचं अडीच वाटी पीठ घेतलेलं आहे, ते घ्यायचं. त्यामध्ये अर्धी वाटी बेसन पीठ टाकायचं. त्यानंतर ठेचलेली बडीशेप टाकायची, वेलची पूड, त्याचबरोबर थोडंसं मीठ टाकायचं. हे सुके जिन्नस आहेत ते अगोदर चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे, म्हणजे व्यवस्थित सर्व मिक्स होतात. त्यानंतर आता तेलाचं मोहन घालायचं आहे. दोन चमचे तेल या ठिकाणी मी कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. आता हे गरम झालेलं तेल या पिठावरती ओतून घ्यायचं. पहा किती गरम आहे तेल. आता तोपर्यंत गरम आहे तोपर्यंत सुरुवातीला थोडंसं चमच्याने हे मिक्स करून घ्यायचं. तेल ओतल्या ओतल्या पिठाचा एकदम सुगंध असा सुटलेला आहे, मस्तच बडीशेपचा खूप छान वास येतोय. आता हे थोडंसं हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तेलाचं मोहन जे आहे ते पूर्ण पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, म्हणजे कापण्या व्यवस्थित खमंग खुसखुशीत होतात. तर गुळाचं पाणी आहे ते गाळून घ्यायचं, म्हणजे त्याच्यामध्ये काही कचरा वगैरे असेल तो गाळणीमध्ये वरती राहतो. आता या गुळाच्या पाण्यामध्येच हे पीठ मळून घ्यायचं आहे, वरून दुसरं पाणी घेण्याची गरज लागत नाही. थोडं थोडं गुळाचं पाणी टाकायचं आणि हे पीठ मळून घ्यायचं आहे. एवढ्या पाण्यामध्ये व्यवस्थित हे पीठ मळलं जातं. जरी तुम्हाला वाटलं थोडंसं पाणी कमी पडतंय तर थोडंसं साधं पाणी घेतलं किंवा कोमट करून पाणी जरी घेतलं तरीसुद्धा चालेल, पण एवढ्या पाण्यामध्ये व्यवस्थित हे पीठ मळलं जातं. सुरुवातीला थोडं थोडं पाणी ओतत जायचं आणि पीठ पूर्ण व्यवस्थित सर्व मळून घ्यायचं आहे. आता हे अशा प्रकारे पीठ सर्व मळून झालेलं आहे. आता हे एक पाचच मिनिट झाकण लावून असंच ठेवायचं, जास्त वेळ पण नाही ठेवायचं, नाहीतर त्याच्यामध्ये काय बेसन आहे त्यामुळं आणि गूळ आहे त्यामुळं काय होतं कडक येऊ शकतं. एक पाचच मिनिटं फक्त भिजण्यासाठी ठेवायचं. पुन्हा एकदा असं थोडंसं मळून घ्यायचं.
त्यानंतर आता याचे गोळे तयार करून घ्यायचे. ज्या पद्धतीने आपण चपाती वगैरे लाटतो त्या आकाराचे गोळे किंवा चपातीच्या गोळ्यापेक्षा थोडासा मोठा गोळा घेतला तरी चालेल. एकदम पातळ सुद्धा कापण्या करायच्या नाहीत आपल्याला, मध्यम करायच्या, जास्त जाड नाही किंवा जास्त पातळही नाही. व्यवस्थित असे याचे गोळे तयार करून घ्यायचे. या ठिकाणी मी तीन गोळे करते, तीन गोळे तयार करून घेते, म्हणजे मध्यम आकाराचे कापण्या व्यवस्थित होत आहेत. गोळा सुद्धा असा मळून मळून घ्यायचा. अशा प्रकारे हे गोळे तयार करून घेतले. आता हे गोळे लाटून घ्यायचे. याला पीठ किंवा तेल लावण्याची गरज लागत नाही. पहा, असेच लाटून घ्यायचे. यावरती एका बाजूने आता खसखस टाकायची, पूर्ण सर्व बाजूला खसखस टाकायची. खसखस टाकल्यामुळं कापण्या खूप दिसायला छान दिसतात. खसखस टाकल्यानंतर आता ही लाटून घ्यायची, म्हणजे खसखस व्यवस्थित चिकटून राहते. तर दुसऱ्या बाजूला सुद्धा खसखस लावून घ्यायची. दोन्ही बाजूंनी छान खसखस लावून घ्यायची. आता पुन्हा एकदा लाटून घ्यायचं आणि मध्यम जाडीचे ही चपाती लाटल्यासारखी पूर्ण लाटून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर पहा अशा प्रकारे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आता कापण्या कट करून घ्यायचे आहेत. तुम्ही चाकूच्या साहाय्याने कट करून घेतलं तरी सुद्धा चालेल. मी थोडीशी त्याला बाजूने डिझाईन दिसावी यासाठी आपण ज्या करंजा ज्या कोरतो त्या कोरण्यानं मी कट केलेले आहेत कापण्या. अगोदर बाजूचा ज्या छोटा छोटा भाग राहिलेला असतो तो काढून घेतला. आता कापण्या काढून एका प्लेटमध्ये ठेवायचे. अशा प्रकारे छान कापण्यांचा आकार सुद्धा आहे आणि दिसायला सुद्धा खूप छान दिसत आहेत कापण्या. त्याची जाडी पाहू शकता तुम्ही, मध्यम अशी जाडी आहे, जास्त पातळ नाही. जास्त पातळ केल्यानंतर एकदम अशा कुरकुरीत होतात आणि अशा वातड सुद्धा होतात. एका कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवायचं. तेल छान गरम होऊ द्यायचं. तेल छान गरम झालं की कापण्या यामध्ये सोडायच्या आहेत. सुरुवातीला तुम्ही एक एक सोडू शकता किंवा नंतर मोठा चमचा किंवा झारीच्या साहाय्याने एकदम जास्ती सोडल्या तरी सुद्धा चालतात. तेलामध्ये त्यानंतर सुट्ट्या होतात. अशा प्रकारे तेलामध्ये कापण्या सोडून आता हलवत राहायचं सतत आणि दोन्ही बाजूंनी छान तांबूस सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. सतत हलवत राहिल्यामुळं सर्व बाजूंनी कापण्या व्यवस्थित एकसारख्या भाजल्या जातात. पहा अशा प्रकारे असा रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा. छान सोनेरी रंग आलेला आहे कापण्यांना. खमंग असा सुवास दरवळतोय सर्वत्र. आता उरलेल्या कापण्या सुद्धा अशा प्रकारे तळून घ्यायच्या आहेत. उरलेल्या कापण्या सुद्धा अशा सोनेरी रंग येईपर्यंत छान तळून घ्यायचे आहेत. तयार आहेत मस्त खमंग आणि खुसखुशीत अशा गव्हाच्या पिठाच्या कापण्या. रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.